नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे आले पिकाची या फुल तापमानामध्ये सध्याची कंडिशनला तापमानाचा पारा खूप वाढलेला आहे. तापमान जास्त वाढल्यामुळे अद्रकीमध्ये काय काय तोटा होऊ शकतो किंवा मग आपण कुठली काळजी घेतली पाहिजे या तापमानामध्ये, याविषयी आज आपण चर्चा करणार आहे आणि त्यासोबत आल्याचे जे बाजारभाव त्याविषयी आपण चर्चा करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, काय झालं आहे सध्याच्या कंडिशनमध्ये जर बघितलं तर तापमान खूप जास्त वाढलेलं आहे. तर या अशा पिरियडमध्ये आपण आपल्या आल्याचे जे आहे तर आल्याला आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजे त्याविषयी आपण बोलू. सर्वप्रथम आपल्याला आपल्या आल्याला जर भर चांगली लावलेली नसेल, जे आल्याचे आपले कंद आहे तर तो उघडा पडलेला असेल तर आपल्याला त्याला भर लावणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून जो वरचा जो कंद आहे तो खराब होणार नाही, उन्हाळा जो आहे जास्त टेम्परेचरमुळे तो भाजणार नाही किंवा मग खराब होणार नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या आल्याची जी खोडा प्लॉटसाठी आपण ठेवलेलं आहे किंवा मग त्याचं नियोजन करत आहोत तर आपल्याला सर्वप्रथम त्याची भर लावणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपले आले जे आहे ते खराब होणार नाही किंवा मग येणारा जो कोंब आहे, आता इथून पुढे काय होत असतं, नवीन कोंब फुटवा निघण्यासाठी किंवा मग नवीन कोंब निघण्यासाठी आपले सुरुवात होत असते, तर त्यासाठी तो खराब होऊ नये किंवा मग तिला कुठल्याही प्रकारची जी बुरशीजन्य रोग किंवा कीटजन्य रोग त्याचा प्रादुर्भाव आहे तो झाला नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला भर लावणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या आल्याला पाणी देणं खूप गरजेचं आहे, कारण की इथून पुढे काय होत असतं, पांढरी मुळी नवीन निघण्यासाठी मदत होत असते, नवीन कंद ची फुटवा होण्यासाठी ग्रोथ होण्यासाठी मदत होत असते. तर त्यासाठी आपल्याला पाणी देणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपलं जे आलं आहे तर ते खराब होणार नाही. त्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे पाणी देणं खूप गरजेचं आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, आपल्याला ड्रीपमधून एक साधारणपणे एक एक क्षेत्रासाठी आपल्याला 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत आपल्याला चांगल्या कंपनीचे ह्युमिक ॲसिड देणं आवश्यक आहे. त्यासोबत आपण कुठल्याही चांगल्या कंपनीचे बुरशीनाशक देऊ शकतो, ज्यामध्ये आपण थायपोनाइट मिथाईल देऊ शकतो. त्यासोबत बायोस्टँड कंपनीचं जसं रोको आहे तर आपण ते देऊ शकतो किंवा मग मेटलॅक्झिल 35% मधले जे आहे आपण ते देऊ शकतो. हे दिल्याने काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, जमिनीमधील जे बुरशीजन्य रोग आलेले आहे किंवा मग सड आपल्या प्लॉटमध्ये जर लागलेली असेल किंवा लागाव नाही, त्यासाठी आपल्याला हे बुरशीनाशक द्यायचं आहे आणि ह्युमिक ॲसिड यासाठी द्यायचं आहे की आपल्या जमिनीमधील जे आपलं कंद आहे त्याची फास्टमध्ये पांढरी मुळी वाढ होण्यासाठी आणि कंदाची जी साईज आहे किंवा ग्रोथ आहे ती चांगली होण्यासाठी, जर्मिनेशन चांगलं होण्यासाठी आपल्याला या दोन गोष्टी करायच्या आहे. त्यासोबत जर आपल्याला आपल्या आल्यामध्ये जर हुमणी किंवा मग काही अळे वगैरे दिसत असेल किंवा एखादा आपण कंद जर काढला आणि त्याला जर काही कट केलेलं असेल किंवा मग खाल्लेलं असेल, तर अशी जर गोष्ट दिसत असेल तर आपल्याला आपलं कीटकनाशक त्यामध्ये घेणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये आपण थायमिथॉक्झाईम घेऊ शकतो किंवा क्लोरोपायरिफॉस सायपरमेथ्रिन आपण घेऊ शकतो. हे आपल्याला करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून जो येणारा जो कंद आहे तर तो चांगल्या प्रकारे निरोगी राहणार आहे. त्यासोबत आपल्याला भर लावणं गरजेचं आहे आणि पाण्याचं नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे झाले आपले खोडव्यासाठी आपण इथून पुढे काय नियोजन केलं पाहिजे किंवा एका डोसमध्ये आपण सुरुवात कशी केली पाहिजे याविषयी आपण चर्चा केली. आणि त्यानंतर जे आल्याचे जे बाजारभाव आहे, एक साधारणपणे हे आता बघितलं तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काही भागांमध्ये एक साधारणपणे 9,000 पासून तर एक 95 पर्यंत म्हणजे 9,500 रुपयापर्यंत आल्याचे जे बाजारभाव आहे ते चालू आहे. पण शेतकरी मित्रांनो, हे जे बाजारभाव आहे आपल्या पिकाची जी क्वालिटी आहे त्याच्यावरती डिपेंड आहे आपले रेट कसे मिळतील आपल्याला. जर सुपर क्वालिटीचा A1 क्वालिटीचा जर आपल्याकडं VIP माल असेल तर आपल्याला निश्चितच चांगल्या प्रकारे आपल्याला रेट मिळणार आहे. आपला जसं जसं मीडियम क्वालिटीचा माल असेल आपल्याला तसे रेट मिळणार आहे. म्हणजे जसं आपला क्वालिटीचा माल जास्त आहे, चांगल्या क्वालिटीचा माल आहे, त्याला निश्चितच चांगल्या प्रकारे रेट चालू आहे. जेणेकरून शेतकरी मित्रांचा काही प्रॉब्लेम होऊ नये किंवा कमी रेटमध्ये विकावं नये, त्यासाठी हे आजचे आपण थोडक्यामध्ये रेट दिले. त्यासोबत खोडव्याचं जो प्लॅनिंग आहे स्टार्टिंगला आपण काय केलं पाहिजे याविषयी आपण चर्चा केली. तुमच्या भागामध्ये आल्याचे काय रेट चालू आहे आणि किती टक्क्यामध्ये आले तुमच्या भागामध्ये खोडव्यासाठी प्लॅन केला आहे किंवा शिल्लक आहे याविषयी कमेंटमध्ये कमेंट जरूर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.